आता बघा बेटा, क्वेश्चन भरपूर बढिया आहे, पण थोडासा किचकट आहे. याच्यासाठी आपल्याला क्लास मला वाटते फिफ्थ आणि फिफ्थची आहे, क्लास फिफ्थची बेसिक नॉलेज असणे आवश्यक आहे की क्लास फिफ्थमध्ये प्लेस व्हॅल्यू काढणं शिकलो होतो आपण. सिक्समध्ये पण होतं प्लेस व्हॅल्यू, आठवण आहे का तुम्हाला? प्लेस व्हॅल्यू कशाला म्हणतात त्याचा आता तुम्हाला काम पडणार आहे. बघा आता, in a two digit number at a 10 place, in a two digit number म्हणजे दोन डिजिटचा नंबर आहे. दोन डिजिट म्हणजे समजते ना, दोन आकडे मिळून बनलेला number. Okay, in a two digit number digit at 10 place, digit at 10 place, 10 place म्हणजे समजते बघा. सपोज टू बी मी तुम्हाला इथे रायटिंग सांगतोय, 64 आहे हा सपोज नंबर आहे, तर याचा युनिट प्लेस कोणता झाला? कोणता झाला बेटा? हा युनिट प्लेस काय झाला? 4 झाला. 10 प्लेस कोणता झाला याचा? 6. हे काय झालं बघा, 10 प्लेस झालं. जर सपोज टू बी अजून 7 ॲड केलं तर हे कोणता झाला? 100 प्लेस. आठवण आहे ना? युनिट 10 100 म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, कंटिन्यू अप टू the जे केवढाही असेल, बरोबर आहे की नाही? युनिट 10, 100, 1000, 10,000 कंटिन्यू चाललं आहे ते. ओके, तर युनिट अँड 10 प्लेसचं आपल्याला काम आहे, 100चं काम नाही आहे, तर याला इरेज करतो. ठीक आहे, युनिट अँड 10 प्लेस समजत आहे. अशा प्रकारचं दोन डिजिट नंबर आहे, कोणता आहे ते सांगितलेलं नाही आहे. टू डिजिट नंबर आहे, युनिट आणि 10 प्लेस आहे, आणि यांनी या युनिट आणि 10 प्लेसमध्ये काही ना काही थोडेसे काही चेंजेस केलेले आहे इक्वेशन तयार करण्यासाठी, तेच आपल्याला चेंजेस बघायचे. बघा, 10 place is twice the digit at the unit place, 10 place is twice the digit of the unit place. आता मला बघा, ओके, हे समजते ना तुम्हाला युनिट आणि 10? ओके, तर हा जो युनिट प्लेस आहे, आता याला वर युनिट लिहितो, इथे 10 लिहितो. ठीक आहे, हा जो युनिट प्लेस आहे, काय म्हटलं त्यांनी? 10 place is twice the digit of the at the unit place, म्हणजेच की युनिट प्लेसची जे व्हॅल्यू आहे त्याच्या डबल कोणाची आहे? 10 प्लेसची. बघा क्वेश्चन समजत आहे का? 10 place is twice, twice म्हणजे दुप्पट, 2 multiplied by 2. 10 place is twice the digit at the unit place, म्हणजेच की 10 प्लेसवर जो नंबर आहे तो युनिट प्लेसच्या डबल आहे, ट्वाईस आहे. सपोज टू बी इथे समजा मी म्हटलं इथं 2 आहे युनिट प्लेसवर, तर इथं 4 आहे, समजत आहे? इथं 6 आहे, सॉरी 6 नाही राहणार, इथं 4 आहे, तर इथं काय येणार? 8 आलाय. बघा, 10 place is twice the unit place, समजत आहे ना? अशा प्रकारचं काहीतरी नंबर आहे, पण तो नंबर कोणता आहे ते माहीत नाही. तर त्यांनी म्हटलं युनिट प्लेस आणि 10 प्लेस, तर युनिट प्लेसला आता मी फक्त नंबर माहीतच नाही, तर मग आपण लिहिणार कसं? फक्त हे लिहितो युनिट, हा लिहितोय 10.
तर 10 प्लेसचा जो आहे युनिट प्लेसच्या डबल आहे. युनिट प्लेसच माहीत नाही तर 10 प्लेस कसं काढणार? तर युनिट प्लेस माहीत नाही म्हणून आपण काय घेत असतो बेटा? आता युनिट प्लेस आपण एक्स घेतलाय कारण की माहीतच नाही आहे ना आपल्याला. आता यांनी दिलेल्या स्टेटमेंटला ॲड करू. 10 place is twice the digit at the unit place. Unit प्लेसच्या twice 10 place आहे, तर युनिट प्लेस एक्स आहे तर 10 प्लेस काय येणार? शाबाश, काय येणार बेटा? 2x. हे इथपर्यंत समजलं का सांगा? समजलं? चला आपण पहिले याच पॉईंटला एका स्टेटमेंटमध्ये लिहू, गिवन डेटा जसं लिहितो आपण. Okay, let the unit place be x, म्हणजे युनिट प्लेस आपण एक्स घेतलाय, ठीक आहे. <coughs> त्याच्यानंतर and the 10 place is 10 <coughs> place be किती राहणार मग? 10 प्लेस 2x. कसं लिहिलं समजलं बेटा इथपर्यंत? आता त्यांनी काय म्हटलंय बघा, if the number obtained by interchanging the digit is added to the original number, the sum is 66. आता यांनी हे तर झालं आपलं, याच्यानंतरही त्यांनी काय म्हटलं आहे की यांचे युनिट आणि 10 प्लेसचे नंबर आपण एक्सचेंज करून टाकले, म्हणजेच की हा ओरिजिनल नंबर झाला आपला. कोणता? ओरिजिनल नंबर झाला. आता आपण एक न्यू नंबर तयार करणार म्हणते, न्यू नंबर तयार करणार आपण. त्या न्यू नंबरमध्ये काय आहे? If the number obtained by interchanging the digits is added to the original number, the sum is 66. आता बघा, युनिट प्लेसवर एक्स होता, 10 प्लेसवर 2x होता, तर त्यांनी काय म्हटलं, युनिट आणि 10 प्लेसची पोझिशन आपण एक्सचेंज केली, तर इथे समजा काय येणार मग, इथं काय येणार बेटा? एक्स. इथपर्यंत समजलं? क्लिअर आहे इथपर्यंत? एकदा बघून घ्या, एकदा शांततेनं बघून घ्या, काही नाही समजलं असेल तर मला विचारा. <coughs> ओके, इथपर्यंत. आता हे जे करेक्शन आहे हे आपण काढू. पहिले आपल्याला ओरिजिनल नंबर काढावा लागेल ना, कारण की हे एक्स जे आहे ओरिजिनल नंबर आहे, हे दोन्ही, हा युनिट आहे, हे बघा हा युनिट आहे आणि हा 10 प्लेस आहे, आणि या दोघांचं मिळून ओरिजिनल नंबर येतो की नाही? म्हणजे कसं येणार, अशा प्रकारचा येणार की नाही, अशा प्रकारचा येणार की नाही? तर मग काय होणार बघा, let the Original number. आता ओरिजिनल नंबर काढणार कसं आपण? ओरिजिनल नंबर काढणार कसं आपण? तर आपल्याला बघा युनिट आणि 10 प्लेस. समजा आता मी म्हटलं आहे इथं घेतो, ओके, 64 हा युनिट प्लेस आणि हा 10 प्लेस, 64 हा नंबर आहे, ठीक आहे. तर 4ची प्लेस व्हॅल्यू लक्षात नसेल तर सांगतो, युनिट प्लेसला जो नंबर असतो तो 4 मल्टिप्लाइड बाय 1 असतो, म्हणजे प्लेस व्हॅल्यू याची किती झाली? 10 प्लेसला जो नंबर आहे त्याचा मल्टिप्लाइड बाय काय असणार मग? 10, म्हणजे याची प्लेस व्हॅल्यू किती झाली? आणि हे 60, सॉरी, हे 60 प्लस 4 केलं तर ऑटोमॅटिकली किती येणार? आलं 64. 100 हंड्रेडची प्ले म्हणजे 10 युनिट 10 हंड्रेडची प्लेस व्हॅल्यू काढायची असलं तर जे नंबर आहे ते मल्टिप्लाइड बाय 100. समजत आहे का? तर सेम अशा प्रकारे या इक्वेशनला मला लिहायचं आहे. तर मला सांगा युनिट प्लेसवर कोण आहे? युनिट प्लेसवर कोण आहे सांगा? एक्स. तर काय होणार? एक्स मल्टिप्लाइड बाय 1. समजत आहे? 10 प्लेसवर, आता 10 प्लेस आपण ॲड करणार की नाही, प्लस दिसत आहे ना? 10 प्लेसवर कोण आहे? 2x, 2x multiplied by 10. थोडं इकडलं इकडं झालं वाटते, नाही बरोबर आहे. सॉरी, हे युनिट 10 असं पाहिजे ना रे, युनिट इथं येतो, 10 इथं येतो ना. पहिले येणार हे 2x multiplied by 10 plus x multiplied by 1. हे कसं आलं समजलं? काय केलं मी बघा, युनिट 10, युनिट 10, युनिट काय केलं 4 मल्टिप्लाइड बाय 1, 10, 6 मल्टिप्लाइड बाय 10. अशाच प्रकारे म्हणून युनिटची व्हॅल्यू माहीत नाही म्हणून एक्स मल्टिप्लाइड बाय 1, 10ची व्हॅल्यू माहीत नाही म्हणून 2x multiplied by 10. समजलं का? यांचं जर मी इक्वेशन तयार केलं 2x multiplied by 10 किती होणार? 20x plus x multiplied by 1 x, that is equal to 20x plus x, 21x. हे झालं माझा ओरिजिनल नंबर. काय झालं बेटा? Original number. Original number काय आला? 21x. समजलं का? नक्की काहीच कन्फ्युजन नाही आहे. आता बघा एकदम शांततेने घेत आहे. हां, आता बघा ओरिजिनल नंबर 21x भेटला आहे आपल्याला. त्यांनी न्यू नंबरचं सांगितलं आहे ना बघा, if the number obtain by interchanging the digit. आणि इंटरचेंज करणे म्हणजे एक्सच्या ठिकाणी 2x घेऊन जाणे, 2xच्या ठिकाणी एक्स घेऊन जाणे. ओरिजिनल नंबर आपला काय आहे? 2x multiplied by 10 म्हणजे 2x plus x हा आपला ओरिजिनल नंबर आहे, बरोबर आहे की नाही? आता यांची इंटरचेंज करणे म्हणजे पोझिशन चेंज करणे. तर न्यू नंबर कसा होणार? The new number is, new number by interchanging, by interchanging, by interchanging. Interchange केल्यानंतर मग आता काय भेटणार मला? आता जसं आपल्याला बघा, याच्या युनिट प्लेसवर एक्स होतं आणि 10 प्लेसवर टू एक्स होतं, यांची पोझिशन चेंज करायची आहे, तर इथं काय येणार मग? एक्स मल्टिप्लाइड बाय 10. शाबाश, समजत आहे ना? काय येणार? X multiplied by 10 plus 2x multiplied by 1. शाबाश, समजलं ना बेटा इथपर्यंत? आता याला इक्वेशनला सॉल्व करायचं आपल्याला. X multiplied by 10, 10x plus 2x multiplied by 1, 2x, 10x plus 2x, 12x. हा झाला माझा न्यू नंबर. समजलं का? समजलं का? बघून घ्या एकदा. याच्यानंतर मग आपल्याला त्यांनी काय म्हटलं? <clears throat> The digit added to the original number is. <coughs> हां, समजलं इथपर्यंत? आता बघा, आता यांनी काय म्हटलं आहे? नंबर झालं इथपर्यंत. The digits added to the original number, the sum is 66. The sum is 66. म्हणजेच की डिजिट म्हणजे कोणता? जे न्यू नंबर निघालेला आहे, याला मी ओरिजिनल नंबरमध्ये जर ॲड करत आहे तर माझा आन्सर किती आहे? 66. तर न्यू नंबर किती निघाला आपला? 12x. Original number किती आहे? 21x. Is equal to काय आहे हे म्हणते? 66. इथपर्यंत समजलं कशा प्रकारे म्हटलं आहे त्यांनी? ओके. The interchange केल्यामुळे जो नंबर निघालेला आहे तो नंबर आणि ओरिजिनल नंबरला जर मी ॲड करत आहे तर 66 येत आहे असं म्हणत आहे ते. ठीक आहे. आता मग करा, सिम्पल ॲडिशन आहे. 21x आणि 12x किती होते? 33x is equal to 66. एक्सची value मिळेल तिथून. X is equal to 66 divided by 33, म्हणजेच की x is equal to 33 one जा 33 आणि 32 टू जा 66. म्हणजे ॲन्सरची व्हॅल्यू, एक्सची व्हॅल्यू किती निघाली? 2. इथपर्यंत समजलं का? पण आपल्याला क्वेश्चनमध्ये लास्टला काय म्हटलं बघा, find the original number. Find the number म्हणजे original number. Okay, find the original number. पण आपल्याला फक्त इथं व्हॅल्यू कशाची भेटली आहे? ओरिजिनल नंबर पण भेट आहे ना आपल्याकडे. ओरिजिनल नंबर किती आहे सांगा? ओरिजिनल नंबर किती आहे बेटा? 21x. तर 21 मल्टिप्लाइड बाय एक्सची व्हॅल्यू किती निघाली? 2. तर 21 मल्टिप्लाइड बाय 2, 42. हा काय आहे आपला ओरिजिनल number. समजलं का बेटा? समजलं का? इथपर्यंत काही डाऊट आहे तर बघून घ्या, बघा शांततेनं बघा आणि लिहून घ्या. मग पहिले बघा. हां चला बघा आता काय म्हटलं आहे त्यांनी. क्वेश्चन खूप बढिया आहे, थोडंसं लेंदी नाही आहे, इझी आहे, फक्त बघायला लेंदी वाटते. काय झालं? काय झालं? आता बघा काय झालं. बघा, the sum tickets of the 200 rupees and the sum of the 100 rupees of the drama in a theatre were sold. म्हणजे काही तिकीट 100 रुपयाचे आहे आणि काही तिकीट 200 रुपयाचे आहे. ओके, काही तिकीट जे आहे सपोज टू बी हे तिकीट चौकोनी नसते, लंबी असते. ओके, काही तिकीट जे आहे 200 रुपयावाली आहे, तर काही तिकीट जे आहे आपली 100 रुपयावाली आहे. पण हे रुपीज आहे. किती हे दोन्ही तिकीट विकल्या गेल्या थिएटरच्या, ड्रामा झाला होता थिएटरमध्ये, त्या थिएटरमध्ये. Okay, the number of ticket of 200 rupees sold was 20 more than that of the 100. याचा अर्थ काय आहे, हे जे 200चे आणि 100चे तिकीट टोटली मिळून विकल्या तर गेल्या, पण ॲक्च्युअलमध्ये किती गेल्या ते माहीत नाही, ते त्यांनी मेन्शन केलेलं नाही आहे. अजून एक एक्स्ट्रा जी इन्फॉर्मेशन काय मेन्शन केली, जेवढेही 200च्या तिकीट आहे आणि जेवढेही 100च्या तिकीट आहे, तर 100पेक्षा 200चे 20 तिकीट जास्त विकल्या गेल्या, 20 तिकीट जास्त विकल्या गेल्या. बरोबर आहे की नाही? आता मला एक गोष्ट सांगा, मला याचीच व्हॅल्यू माहीत नाही, तर हे याच्यापेक्षा 20 कसे जास्त किती असणार माहिती आहे का? नाही. तर ज्याची व्हॅल्यू माहीत नाही आपण त्याच्यासाठी काय करतो, म्हणजेच की 100च्या एक्स तिकीट विकल्या गेल्या तर 200च्या किती विकल्या जाणार?
2x
x plus
20.
Double नाही म्हटलंय त्यांनी, 20ने जास्त विकल्या गेल्या. बरोबर आहे की नाही? 20 जास्त. सपोज टू बी 100च्या तिकीट 10 विकल्या, सॉरी 10 नाही आपण 15 घेऊ, 15 विकल्या गेल्या, 15 तिकीट जे आहे 100च्या विकल्या गेल्या, तर 200च्या किती जाणार? 15 आणि हे 20 एक्स्ट्रा, 15 प्लस हे 20 म्हणजेच की किती झाले हे 35 तिकीट विकल्या गेल्या. समजत आहे का माझं बोलणं? म्हणजेच की 100च्या तिकीट आपल्याला एक्स कन्सिडर केलं आणि 200च्या तिकीट एक्स प्लस 20 कन्सिडर केलं, तर काही ना काही इथे इक्वेशन सॉल्व्ह होऊ शकते. समजलाय? अजून एक एक्स्ट्रा जी इन्फॉर्मेशन दिली आहे, या दोघांचे जेवढेही तिकीट विकल्या गेलेले आहे, म्हणजे 200 कशाच्या 200च्या आणि 100च्या यांचा टोटल अमाऊंट रिसीव्ह झाला आहे 37,000, 337,000 रुपीज. समजलं का क्वेश्चन? हे रफमध्ये सांगितलं आहे तुम्हाला. क्वेश्चन समजलं? आता मला माहिती नाही म्हणून आपण काय करणार, एक्स कन्सिडर करणार आणि इक्वेशनला चालू करणार. ठीक आहे.
चला बघायचं बघायचं. आता मला माहिती नाही ॲक्च्युअलमध्ये 100च्या तिकीट किती आहे, तर त्याला आपण कन्सिडर करू. Let the 100 rupees ticket sold be X, sold be किती आहे माहीत नाही म्हणून मी एक्स कन्सिडर केलं. ओके, किंवा 100च्या तिकीट विकल्या गेल्या पण किती एक्स मला माहीत नाही किती विकल्या गेल्या. अँड काय आहे the 200 rupees tickets sold be किती होणार मग एक्स प्लस 20, कारण की 20ने जास्त विकल्या गेल्या ना, 100चे 10 विकल्या गेल्या तर 200चे 30 विकल्या गेल्या, 20ने जास्त. आता इथपर्यंत काही डाऊट नाही आहे मला, बरोबर आहे की नाही. याच्यानंतर काय म्हटलं आहे त्यांनी बघा, तर या दोघांचं जे टोटल आहे, या दोघांचं जे टोटल आहे तो किती आहे 37,000 रुपीज. आता सांगा मला काय करता येईल याच्यातनी. बघा एक्सची व्हॅल्यू निघालेली आहे, पण एक्स हे जे नंबर ऑफ तिकीट आहे कितीचे आहे 100च्या, आणि हे कितीचे आहे 200च्या. जर मी कॅल्क्युलेशन करतोय म्हटलं एक्स 100च्या तिकीट प्लस 200च्या ticket is equal to 30 is equal to 37,000. पण असं लिहिलं तर जमणार का नाही. याच्यावर आपलं फक्त तिकीटचा कॅल्क्युलेशन होत आहे, कोणती किती रुपयाचे ते माहीत पडत आहे का नाही. तर मग याच्यातनी कसं करावं लागेल बघा, 100 सॉरी पहिले आपण काय एक्स प्लस 20 बघू ना, 100च्या तिकीट किती, 100च्या तिकीट किती आहे एक्स प्लस 200च्या तिकीट किती आहे x plus 20 is equal to 100च्या ticket plus 200च्या ticket is equal to किती झाले, किती इन्कम झाले 37,000. समजलं का कशा प्रकारे केलं आहे मी, समजलं आहे का? काहीच डाऊट नाही आहे. किंवा तुम्ही या इक्वेशनला उलटंसुद्धा लिहू शकता, कारण की 200च्या तिकीट पहिले मेन्शन केले आहे ना त्यांनी, तर आपण 200ची तिकीट पहिले जर मेन्शन करून लिहितो म्हटलं तर तसंही काही प्रॉब्लेम नाही. बघून घ्या अजून चांगलं आहे ना. तर 200च्या तिकीट किती विकल्या गेल्या आहे एक्स प्लस 20 प्लस 100च्या तिकीट किती विकल्या गेल्या आहे एक्स is equal to किती रुपये भेटलेले आहे 37,000. समजलं का बेटा इथपर्यंत? आता याला इक्वेशनला सॉल्व करणं कोणतं मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी, बरोबर आहे की नाही? तर 200 गुणिला एक्स किती होणार 200 x plus 200 multiplied by 20 किती होणार किती होणार बेटा? 4000. किती होणार बेटा? 4000 प्लस 100 मल्टिप्लाइड बाय एक्स किती होणार? Is equal to 37,000. समजत आहे का बेटा? आता बघा, इथं 200x आहे, इथं 100x आहे, काय होणार? 300, अबे भामट्या, 200x plus 100x किती होणार? 300x plus 4000 जसंच्या तसं is equal to 37,000 सुद्धा ॲज it is. समजलं का बेटा? इथपर्यंत काही डाऊट आहे? पण मला एक्सची व्हॅल्यू काढायची आहे ना, एक्सची व्हॅल्यू काढायची आहे की नाही मला? तर मी काय करणार, एक्सची व्हॅल्यू काढण्यासाठी काय करणार बघा, मला एक्सची व्हॅल्यू काढायची आहे तर हे 4000 इथे पाहिजे का मला? एक तर काय करणार मी, सबस्टिट्युटिंग बोथ साईड बाय 4000 किंवा डायरेक्ट 4000ला शिफ्ट करा आपल्या भाषेमध्ये. तर मी 300x plus 4000ला शिफ्ट केलं तर काय होणार? काय होणार बेटा? मायनस 4000, म्हणजे 300x is equal to 37,000 minus 4000. समजलं का बेटा इथपर्यंत? नक्की? आता 37,000 मधून 4000 चालले गेले, किती राहणार बेटा? तर 300x is equal to 33,000 rupees. इथपर्यंत क्लिअर आहे? पण मला एक्सची व्हॅल्यू काढायची आहे, तर एक्सच्या सोबत मल्टिप्लिकेशनमध्ये कोण आहे? 300 आहे. आणि या 300ला मी शिफ्ट केलं तर कुठे जाणार? डिवायडेशनमध्ये. तर x is equal to 33,000 divided by 300. समजलं का बेटा इथपर्यंत? आता 2020 गेट कॅन्सल, राहिलं किती मग बघा. आता 330 डिवायडेड बाय 3, बरोबर आहे? 3 1 3, 3 11 33, म्हणजे एक्सची व्हॅल्यू निघाली बेटा 110. म्हणजेच की 100 रुपयाच्या तिकीट 110 विकल्या गेल्या. समजत आहे का बेटा? आता त्यांनी आपल्याला काय काढायला लावलं आहे बघा, find the number of the 100 rupees ticket, हेच काढायला लावलं होतं. म्हणजेच की the 100 rupees ticket sold is, भाषण लिहिण्याची आवश्यकता नाही, लिहून घेसाल तुम्ही, ठीक आहे. किंवा 100 rupees ticket sold, count of the 100 rupee ticket is 110, बरोबर आहे की नाही? चला, समजलं का बेटा इथपर्यंत? काही डाऊट आहे याच्यामध्ये? शाबाश, लिहून घ्या.